नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची मोठी अपडेट बघणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात महत्त्वाची मोठी अपडेट आहे. विद्यार्थी मित्रांनो, झेडपी भरतीच्या ठिकाणी हॉल तिकीट आलेले आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, हॉल तिकीट कसे डाउनलोड करायचे याविषयी तुम्हाला मी संपूर्ण माहिती प्रोव्हाइड करणार आहे. सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ लाईक करा. ज्या विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी ताबडतोब खाली लाल बटनावरती क्लिक करा, फ्रीमध्ये चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर बघा मित्रांनो, अपडेट अशी आहे, तुम्ही या ठिकाणी बघू शकता, तुम्हाला पाहायला मिळते जिल्हा परिषद पदभरती दोन हजार तेवीस. तर मित्रांनो, पर्यवेक्षिका मुख्य सेविका यांच्या ठिकाणी हॉल तिकीट उपलब्ध झाले आहे. हॉल तिकीट डाउनलोड करण्यासाठी मित्रांनो ही लिंक आहे, या लिंकला क्लिक करून तुम्ही हॉल तिकीट डाउनलोड करू शकता. किंवा तुम्हाला मी आपल्या टेलिग्राम चॅनलला मित्रांनो हॉल तिकीट डाउनलोड करण्याची लिंक प्रोव्हाइड केली आहे. सर्वांनी टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, त्या लिंकला सर्वांनी क्लिक करा, फ्रीमध्ये टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. त्या ठिकाणी तुम्हाला हॉल तिकीट डाउनलोड करण्यासाठी लिंक दिली आहे. किंवा तुम्ही ऑफिशियल वेबसाईटला भेट देऊन सुद्धा तुमचे हॉल तिकीट डाउनलोड करू शकता. सर्वांनी लिंकला क्लिक करायचे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, सर्वांनी टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हायचं आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.